गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
हॅलो, भैय्या गायकवाड बोलतोय, किंगमेकर ग्रुपचा अध्यक्ष. असं म्हणून काम होतं की नाही का मी येऊ तिकडे, अशी दमबाजी करणाऱ्या रील स्टार भैय्या गायकवाडला छत्रपती संभाजीनगरमध्ये टोल नाक्यावर बेदम मारहाण करण्यात आली आहे. टोल घेण्यावरून झालेल्या क्षुल्लक वादातून भैय्या गायकवाड आणि टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. या वादातून टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी भैय्या गायकवाडला मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल झाला असून या मारहाणीनंतर भैय्या गायकवाडने मारेकऱ्यांना उघड धमकी दिली आहे. त्याने एक रील टाकून ही धमकी दिली असून या रीलमध्ये भैय्या गायकवाडने अर्वाच्य भाषेचा वापर केलाय. तसेच आपण मारहाणीचा बदला घेणार असंही त्याने या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे हा वाद आता आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणी अद्याप कुणीच कुणावर गुन्हा दाखल केलेला नाहीये. किंगमेकर ग्रुप फेम भैय्या गायकवाड रीलमध्ये म्हणाले, अरे जळू नका, बरोबरी करा. परवा मी सिल्लोडला गेलो होतो, तिकडे सरपंच मंगेशदादा साबळे उपोषणाला बसले होते, त्यांना भेटायला गेलो होतो. तिकडून परत येत असताना तुम्ही माझा पाठलाग केला. समृद्धी हायवेने जाताना तुम्ही मला टोल नाक्यावर मारलत. तुम्हाला फक्त एवढंच सांगणं आहे, तुम्ही जळू नका, बरोबरी करा. आणि काय रे, तुम्हाला जीपची आणि थारची काय लेवल माहिती आहे का? सांगणं एवढंच आहे, तुम्ही आम्हाला जेवढं मारलं मारलंय ना याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त इकडे या. मित्रांनो, मला थोडंच लागलंय, काही झालेलं नाही. मी फक्त ही फक्त जाहिरात होती, पिक्चर अजून बाकी आहे, अशी धमकी भैय्या गायकवाडने दिली.
फास्टॅग आम्ही बघून होतो टायमाला कुठं मग करा फास्टॅग.
उतरायच्या.
तेच बोललो ना. आम्ही कॅश देऊ.
मग नाही नाही मग तिथं टाईट मारली ती कुठं जाईल? तिथं आवाज खाली कोणाला, आवाज खाली कोणाला?
दहा हजार दहा हजाराच्या पगार.
जाईल, जाऊ दे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.